कधी विचार केला आहे का, मृत्यू म्हणजे शेवट की नवी सुरुवात? ज्या क्षणी एखाद्याचं जीवन संपतं त्या क्षणी नक्की काय होतं? आत्मा कुठे जातो आणि आपल्या घरातले हे सर्व मृत्यूपश्चात विधी करतात, त्याचा गूढ अर्थ नेमका काय आहे? आज मी तुम्हाला अशा प्रवासाची गोष्ट सांगणार आहे जी मृत्यूबद्दलच्या आपल्या सगळ्या कल्पना बदलून टाकेल. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय viral charcha. मृत्यू हा शब्द ऐकूनच अंगावर काटा येतो, नाही का? पण आपल्या भारतीय संस्कृतीत मृत्यू केवळ एक शेवट नाही, तर एक नवीन प्रवासाची सुरुवात मानली जाते. गरुड पुराण, महाभारत, स्कंद पुराण यांच्या वर्णनानुसार जेव्हा एखाद्याचा मृत्यू होतो तेव्हा दूत मोठं शरीर, लाल डोळे, भीतीदायक चेहरा आत्म्याला शरीरातून बाहेर काढतात. ही आत्मा नवे जग पाहू लागते, पण तिला आपलं शरीर सोडायला खूप त्रास होतो. कुटुंबीय रडत असतात, पण आत्मा स्वतःच गोंधळलेला असतो की माझ्यासोबत नक्की झालं तरी काय. म्हणूनच आपल्या इथे लगेच काही खास संस्कार केले जातात. शवास नवे कपडे घातले जातात, कानानाकात कापूस ठेवतात, दोन्ही पायांची बोटं बांधली जातात आणि तोंडात तुळशीचं पान ठेवतात. पण का? तर यामागचं कारण म्हणजे असे मानले जाते की या मार्गावर कधी कधी भटक्या आत्मा, वाईट शक्ती आसपास फिरत असतात आणि शरीर शुद्ध केले की त्या आत्म्याला त्रास होत नाही. त्यानंतर येतो अत्यंत भावनिक असा संस्कार, अंत्येष्टी. चिरपरिचित माणूस आता लाकडाच्या चितेवर, कधी चंदन, कधी सरळ लाकूड, मंत्रोच्चार, घरातील सगळेजण आणि शेवटी मोठा मुलगा किंवा जवळचा नातेवाईक चितेला अग्नी देतो. येथे दोन गोष्टी घडतात. एक म्हणजे आत्मा पृथ्वीच्या बंधनातून मोकळा होतो आणि दुसरीकडे कुटुंबातील सर्वांनी त्या व्यक्तीच्या जाण्याचं अंतिम सत्य स्वीकारलेलं असतं. काही घरात पुरुष आपले डोके मुंडन करून, कपडे बदलून हे सांगतो की आता सगळं बदललंय. हे फार भावनिक असतं, पण हे संस्कार स्वीकारणं, त्यामध्ये एकत्र येणं हेच एकमेकांना आधार देतं. आता कल्पना करा, आत्मा यमलोकाचा प्रवास करत आहे. वाटेत येते वैतरणी नदी, रक्ताने भरलेली, खूपच धडकी भरवणारी अशी नदी. पुराणांनुसार आत्मा 13 दिवस हा प्रवास करतो आणि या काळात त्याला पिंड, जल आणि तुपाची आवड असते. यामुळे आत्म्याला ऊर्जा व मदत मिळते आणि ती पुढील वाटचाल करू शकते. हेच कारण की आपल्याकडे मृत्यूनंतर 12 ते 13 दिवस कुटुंब एकत्र येतात, दररोज पिंडदान करतात, जल अर्पण करतात. या काळात अन्नाचं सात्विक स्वरूप, धार्मिक वातावरण असतं. कुटुंबाच्या सांत्वनेसाठी सगळे नातेवाईक एकत्र असतात, आठवणींची देवाणघेवाण करतात, एकमेकांना आधार देतात. कधी कधी आपण ऐकतो राजा सगर आणि त्याचे 60,000 पुत्र जे वेळेआधी मृत्युमुखी पडले आणि त्यांची आत्मा भटकत राहिली. ऋषीच्या सांगण्यानुसार त्यांची राख गंगेत विसर्जित करताच त्यांना मोक्ष मिळालं. म्हणून आजही आपले प्रियजन गेले की त्यांचं अस्थि विसर्जन गंगाधारी काळजीपूर्वक करतो, मोक्षासाठी आणि एक अलविदासाठी.
या सगळ्यात सुंदर गोष्ट म्हणजे हे सर्व केवळ आत्म्यासाठी नव्हे, तर आपल्यासाठी सुद्धा आहे. दुःखाचा काळ असो किंवा बदलाचा, हे संस्कार आपल्याला एकत्र येऊन भावनांना वाट मोकळी करून मन हलकं करण्याची एक संधी देतात. तर बहुतांश लोकांनी अनुभवले असेल कोणाचे अंतिम संस्कार होताना घराचं वातावरण, माणसांची एकमेकांना दिली जाणारी साथ, त्यातली शांती. तुम्हाला काय वाटतं, आपण हे सर्व फक्त परंपरा म्हणून करतो का, की आपल्या भावना व्यवस्थित स्वीकारण्यासाठी याची गरज आहे? मृत्यू या गोष्टीने भीती वाटणं साहजिक आहे, पण आपल्या संस्कृतीत मृत्यूच्या पलीकडेही आशा आहे, विश्वास आहे आणि नात्यांची गाठ आहे. अंतिम संस्कार, पिंडदान, अस्थिविसर्जन हे केवळ विधी नसून आपल्या मनातील बदल स्वीकारण्यासाठी आणि आत्म्याच्या नव्या प्रवासाला शुभेच्छा देण्यासाठी आहे. तर आपल्या आजच्या चर्चेवर तुमचं मत काय, कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच एका अनोख्या आणि विचार करायला लावणाऱ्या कथेसह. म्हणून व्हायरल चर्चाला सबस्क्राईब करायला विसरू नका.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला PCODचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर PCOD इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.